महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, निकाल पण लागल्या, पण महाराष्ट्रामध्ये मात्र सत्ता स्थापनेला काय वेळ लागत आहे हे मात्र अद्याप काही कळायला अर्थ नाही. आपण पाहिलं तर आतापर्यंत मुख्यमंत्री पदाची शपथ व्हायला पाहिजे होती, कारण स्पष्ट बहुमत महायुतीकडे आहे. स्पष्ट बहुमत असताना पण एवढा विचार का करायला लागतोय हे मात्र जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. आज आपण याच्यावरच चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक प्रकाश गिरे पाटील सर. सर, काय वाटते आपल्याला, का सरकार स्थापन करण्यासाठी वेळ लागत आहे?
आपण अगदी योग्य प्रश्न विचारलात की त्यांच्याकडे 100% जेवढा काही मॅन्डेट लागते ते त्यांच्याकडे आहे, पण सत्ता स्थापन होत नाही. याच्या मागे नाराजी नाट्य आहे ते आपल्याला क्लिअर कळत आहे. कारण मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा चेहरा वापरून आत्ता सत्ता मिळवलेली आहे आणि त्यांना बाजूला सारून दुसरा मुख्यमंत्री म्हणजे Devinder Fadanvis यांना मुख्यमंत्री पदाची शपथ देण्याची जी तयारी आहे ती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अडचण ठरलेली आहे. त्यामुळे Eknath Shende यांनी जरी मीडियाच्या समोर येऊन सांगितलं बाबा माझी हरकत नाही किंवा माझी अडचण राहणार नाही, परंतु त्यांनी त्यांच्या आतमध्ये असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ते आता दरेगावात आहेत, मौन अवस्थेत आहेत, शांत अवस्थेत आहेत. त्या शांतीमागे क्रांती काय होऊ शकते यामुळे ही अडचण ठरलेली आहे. ती जर गोष्ट त्या दिवशीच क्लिअर झाली असती तर शपथविधी झालाही असता, परंतु मुहूर्त म्हणून ही गोष्ट बाजूला ठेवली. याच्या मागे नाराजी नाट्य मोठं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
नाही नाही, पण आपण पाहिलं की मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथराव शिंदे साहेबांनी प्रसार माध्यमांना पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे की मुख्यमंत्री पद जर त्यांना मिळत असेल तर त्यांची काही हरकत नाही, असं त्यांनी स्पष्ट न कळत बोलून गेले. पण आपण आता पाहिलं की ते दरेगावात आहेत, त्यांच्या मूळ गावी आहेत किंवा त्यांची तब्येत बरोबर नाही असं काही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे. पण खरंच मुख्यमंत्री आजारी आहेत का, की त्यांना एखादं महत्वाचं खातं पाहिजे असं काही आहे का?
राजकारणामध्ये आहे ना, सगळ्या गोष्टी बोलून केल्या जात नाहीत. ज्या गोष्टी बोलल्या जातात त्या केल्या जात नाहीत, ज्या करायच्या आहेत त्या बोलल्या जात नाहीत. आणि हे सगळं दाखवण्याचं असतं की म्हणजे मीडियासमोर म्हणजे जनतेला एक मेसेज द्यायचा असतो, पक्षाला एक मेसेज वेगळा द्यायचा असतो, आपल्या अंतर्गत गटाला सांगायचं असतं की आपण स्ट्रॉंगली याला पुढे जाणार आहोत. या सगळ्या बाजू आता शिंदे यांच्या माध्यमातून मांडल्या जात आहेत. त्यांनी मीडियाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला सांगितलं, पण हा मेसेज तो त्यांच्यासाठी होता, पण जनतेसाठी वेगळा मेसेज होता, स्वतःच्या पक्षासाठी वेगळा मेसेज होता.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे ते हे सगळं झाल्यावर ते अचानक तात्काळ दरेगाव जाण्यामागचं कारण काय की बाबा हे तुम्ही माझ्यावरती प्रेशर आणलेलं आहे, ते एक प्रकारचं त्याच्यामुळे.
नाही नाही, असंही म्हटलं जातं की मुख्यमंत्री साहेबांना उपमुख्यमंत्री पद दिलं तर हरकत नाही, पण त्यांना गृहमंत्री पाहिजे असं काही बोललं प्रसार माध्यमातून बोललं जातं.
हा, आता कसं आहे की मुख्यमंत्री पदावर जेव्हा पाणी सोडलं जात आहे तेव्हा त्याच तोडीचं म्हणजे गृहमंत्रीपद महाराष्ट्र चालवताना अत्यंत आवश्यक आहे. ते भारतीय जनता पार्टी पूर्वीपासून स्वतःकडे ठेवते आणि ते पद तरी आपल्याकडे असावं असं शिंदेंना किंवा शिंदेच्या सगळ्या आमदारांना वाटणं स्वाभाविक आहे, पण ते वाटत असताना सुद्धा ते सोडायला तयार नाहीत.
हम्म. हम्म.
पण मुळीच त्याच्यापेक्षाही अडचण मोठी हे आहे की शिंदेचे जे काही आता स्ट्रॉंग मंत्रीपदाचे जे दावेदार आहेत त्याच्यातले हे चेहरे आम्हाला नको, हे भारतीय जनता पार्टीनं मधून ही सुरुवात केलेली आहे.
हां.
म्हणजे यांच्या यांच्या पक्षामध्ये कशा कुरबुडी तयार व्हाव्या, पक्षापक्षामध्ये यांच्या मतभेद तयार कसे व्हावे, पक्षापक्षामध्ये भांडण कसं तयार व्हावं, आणि ते भारतीय जनता पार्टी त्याच्यासाठी क्रमांक 1 वर आहे आणि त्यामुळे ते शिंदे त्याच्यात त्याच्यात गोंधळात राहतील आणि आपण सत्ता स्थापन करू असं चाललंय. त्याच्यामुळे हे जे काही दिसत आहे त्याच्या मागे खूप काही दडलेलं आहे.
ठीक आहे. आता आपण पाहिलं की महायुती आजवर जेव्हा जेव्हा महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलं त्या त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना किंवा उपमुख्यमंत्री असताना गृहमंत्रीपद त्यांनी कधी सोडलं नाही. मग आताही वाटते का तुम्हाला गृहमंत्रीपद सोडतील ते?
नाही नाही, ते मुळीच गृहमंत्रीपद सोडणार नाहीत. तुम्ही केंद्रातही बघा, अमित शहा यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे, कारण पक्ष चालवताना किंवा सत्ता पुढे नेताना गृहमंत्रीपद हे अत्यंत गरजेचं असतं, हे भारतीय जनता पार्टीला चांगल्या रीतीने माहिती आहे. त्याच्यामुळे ते गृहमंत्रीपद सोडणार नाहीत. ते याच्यावरती तोडगा काढतील, काहीतरी अजून वेगळ्या पद्धतीचं काहीतरी मार्ग काढतील, पण ते जे हवं आहे ते कधी सोडणार नाहीत.
मग आता आपल्याला महत्वाची खाती जर मिळाली नाहीत एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला तर मग ते विरोधात बसू शकतील असं काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, असं नाही आहे. राजकारणात इतकं मोठं नुकसान ते करून घेत नाहीत. हे बार्गेनिंग पॉवर दाखवण्याचा हा कालावधी आहे, तो कालावधी 2, 3, 4 दिवसाचा असतो, तो काही जास्त लॉंग नसतो आणि ते दाखवत आहेत, ते दाखवण्याची संधी त्यांना दिली जात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
उलट भारतीय जनता पार्टी काय म्हणतात, त्यांच्या फायद्यातही त्यांचा फायदा असतो, त्यांच्या नुकसानमध्ये पण त्यांचा फायदा असतो.
अच्छा. हम्म.
ते कसं सांगतो, कारण आता शिंदे हे स्वतःचं नुकसान करून घेत आहेत हे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. कारण मीडियाच्या समोर बोलले ते एक, पुन्हा दरेगावात गेले ते एक, नाराजी नाट्य त्यांचे प्रवक्ते बोलत आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणते की आम्ही सगळ्या गोष्टी दिलेल्या होत्या, आम्ही मुख्यमंत्रीपद दिलेलं होतं, आम्ही पुढच्या वेळेस स्वतःकडे ठेवतो म्हटलं तर त्यांनी मोठ्या मनाने यायला पाहिजे होतं, पण त्यांनी आलेलं नाही आहेत, आडमुठपणा घेतलेला आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांच्यासाठी तितक्या जमेच्या ठरणार नाही शिंदे गटासाठी. तर त्यांनी एकतर शरण यावं, ते भारतीय जनता पार्टीचं वाक्यच आहे, नाहीतर आम्ही मोडून टाकतो किंवा मोडून खातो किंवा आम्ही शरण या किंवा आम्ही संपवतो. हे इथे आता शिंदेसोबत होताना तुम्हाला पाहायला मिळेल.
नक्कीच. आता शिंदे साहेब तर आपल्याला माहित आहे नाराजी नाट्य चालू आहे महाराष्ट्रामध्ये, पण महायुतीला किंवा भारतीय जनता पक्षाला याचा काही नुकसान नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, काहीच नुकसान नाही आहे. त्यांचं नुकसान त्यांनी भरून काढलं. नुकसान काय होतं, हे सोबत नव्हते, सत्तेच्या बाहेर राहू लागलं, त्यांना सोबत आणलं, सत्ता मिळवली, सत्ता वाटून खाल्ली, सत्तेचा भागीदार केलं, भागीदारच नव्हतं तर सत्तेचा मालक केलं आणि कालावधी संपला.
हम्म. हम्म.
डेट एक्सपायर झालेली आहे, आता ते या डेटला वाढून मिळणार नाही. वाढून मिळवण्याचा प्रयत्न केला तर अजून काही त्याचे परिणाम म्हणजे अजून उलट होतील, परंतु बेनिफिट होणार नाही.
शेवटचा प्रश्न असा आहे, आता 5 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांची शपथविधी आहे, तर त्या शपथविधीला तोपर्यंत हे जे काही नाराजी नाट्य आहे दूर होईल आणि त्या शपथविधीला सर्व महायुतीचे नेते एकत्र असतील असं वाटतंय?
100% एकत्र असतील. त्याचं कारण एक आहे की शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर आता संपलेली आहे. अजितदादांनी पूर्ण पाठिंबा तिकडे दिलाय. शिंदेंनी जे काही आता भूमिका घेतली ती त्यांच्या मनामध्ये जे काय होतं ते खदखद होती ती एक प्रकारे ती त्यांनी मौन अवस्थेतून दाखवली. यापेक्षाही जास्त नुकसान करून ते घेणार नाहीत, कारण ते राजकीय चांगले अभ्यासक आहेत, राजकीय त्यांना अभ्यास आहे, अनेक वर्षापासून ते सत्तेमध्ये आहेत, पदावरती आहेत. ते फक्त एकच करतील की येणाऱ्या काळामध्ये स्वतःचा होल्ड आपला पक्षावरती आणि भारतीय जनता पार्टीत असताना सुद्धा टिकवावा, कारण आजवर त्यांनी जे ऐकलेल्या गोष्टी आहेत की भारतीय जनता पार्टी सोबतच्या पक्षाला संपवते, ते न होऊ देण्यासाठी त्यांची ही सगळी लढाऊ वृत्ती सुरू आहे आणि याही लढ्याला भारतीय जनता पार्टी चांगल्या रीतीने स्वीकारेल आणि सॉफ्ट कॉर्नर देईल.
नक्कीच काय होणार आहे महाराष्ट्रामध्ये, काय घडामोडी घडणार आहेत आपण तर पाहतच राहणार आहोत. आता मात्र 5 डिसेंबरची आतुरता आहे. मुख्यमंत्री पदासाठी कोण असणार, मुख्यमंत्री पदाची शपथ कशी होणार, महायुतीच्या नेत्यांना कोणाला कोणती खाती मिळणार, नक्कीच पाहत राहू BPS Marathi. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार सर, आपण पण आलात, आपलं पण नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.